नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, BE/BTech first इयरसाठी जे विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यांचे फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आता पुढची प्रोसेस जी आहे ती मी सांगणार आहे. आता बघा, इम्पॉर्टंट डेटमध्ये जर आपण गेलो तर 25 तारखेला म्हणजेच आज जो आहे तुमचा वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होणार आहे. आता हा वॅकन्सी सीट मॅट्रिक्स म्हणजे नेमकं काय? ओके, तर provisional category wise seat matrix असतो, त्याला म्हणतो आपण वॅकन्सी सीट मॅट्रिक्स. त्याच्यानंतर उद्यापासून 26, 27, 28 3 दिवस काय आहेत तुमचे कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत, ब्रँचचे नावं टाकायचे आहेत, है ना. त्याला म्हणतो आपण ऑप्शन फॉर्म फिलिंग. ठीक आहे, तर ऑप्शन फॉर्म फिल करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या कॉलेजचं नाव टाकताय त्या कॉलेजचं वॅकन्सी सीट मॅट्रिक्स अगोदर बघून घ्यायचा. ठीक आहे, आता तो कसा बघणार आणि कुठे दिसेल तुम्हाला, तर बघा इथे जायचं होममध्ये, इथे दिसते तुम्हाला institute wise category vacancy seat matrix. त्याच्यावरती क्लिक केल्यावर हा अशा प्रकारचा वॅकन्सी सीट मॅट्रिक्स जो आहे हा डिस्प्ले होईल. याच्यामध्ये काय करायचं तर तुम्ही तुमचं कॉलेज, जे कॉलेज पाहिजे ते कॉलेज तुम्ही सर्च करू शकता. जसं की आता सपोज हे government college of engineering Amravati आहे, है ना. आता इंजिनिअरिंग अमरावती आहे कॉलेज आणि ब्रँच कोणती इथे सिव्हिल ब्रँच आहे. ठीक आहे, सपोज तुम्हाला सिव्हिलला नाही घ्यायचं, कशाला घ्यायचं आहे, CSEला घ्यायचं आहे. तर CSEला घेताना बघायचं आता टोटल सीट्स किती आहेत याच्या CSEच्या, सँक्शन इंटेक आहे 60चा, है ना. टोटल कॅप सीट 60, त्याच्यापैकी MS seat म्हणजे काय, तर महाराष्ट्र स्टेटमधल्या मुलांना सीट जे आहेत त्या किती आहेत, 60 आहेत. ऑल इंडियाच्या सीट किती दिसत आहे तुम्हाला, 0. ओके, ऑल इंडिया म्हणजे काय, तर जे विद्यार्थी JEE through admission घेतात ते ऑल इंडियामध्ये कन्सिडर होतात आणि जे विद्यार्थी MHT CET through admission घेतात ते विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट सीटसाठी एलिजिबल असतात. ओके, चला आता या ठिकाणी बघूया की स्टेट लेवलचे ज्या सीट आहेत त्या कशा आहेत. तर ओपन कॅटेगरीसाठी आता या ठिकाणी जी आणि एल दिलेला आहे. जी म्हणजे काय, तर जनरल है ना. जनरलमध्ये ओपन कॅटेगरीचं जनरलमध्ये मुलगा आणि मुलगी दोन्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. अशा जागा किती आहेत, 15. आणि स्पेशल ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीच्या लेडीज, एल म्हणजे काय लेडीज, लेडीजसाठी 6 जागा ज्या आहेत त्या रिझर्व आहेत. ओके, हे झालं ओपन कॅटेगरीसाठी. त्यानंतर SC category, SCमध्ये पण आपण काय दिलं आहे तर जी आणि एल दिलेलं आहे. जी म्हणजे जनरल, SCमध्ये मुलगा किंवा मुलगी जर असेल किंवा मुलगा जे काय असेल ते 5 जागा ज्या आहेत ते जनरल आहेत SCच्या, आणि मुलींसाठी 3 जागा रिझर्व आहेत. ओके, त्याच्यानंतर STसाठी बघा 3 जागा ह्या जनरलसाठी आणि 1 जागा लेडीजसाठी.
सेम VJ साठी एक जनरलची जागा आहे, मुलीसाठी रिझर्व नाही आहे, पण मुलगा मुलगी या ठिकाणी कॉम्पीट करू शकता जागेसाठी. NTB साठी जर बघायला गेलो आपण तर जनरलची 1 आहे आणि लेडीजची एक जागा आहे. NTC मध्ये जनरलच्या 2 जागा आहेत, लेडीजची 0 आहे. NTD मध्ये जनरल 0 आहे, लेडीजची 1 जागा आहे. OBC मध्ये जर बघायला गेलो आपण तर जनरलच्या 7 जागा आहेत आणि लेडीजची 3 जागा आहेत. SCBC कॅटेगरीसाठी 4 जागा जनरलच्या आहेत आणि लेडीजच्या 2 जागा आहेत. अशा टोटल 55 सीट ज्या आहेत ह्या महाराष्ट्र स्टेटसाठी रिझर्व आहेत, है ना. त्याला म्हणतो स्टेट लेवलच्या ॲडमिशन, है ना. आता उरलेल्या बघायच्या 5 सीट कशा आहेत, तर एक सीट जी आहे हे काय आहे तर ऑर्फनसाठी आहे. ऑर्फन म्हणजे काय तर अनाथ मुलासाठी आहे, ठीक आहे. आता इथं बघा काय दिसते, PWD. PWD म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी, त्यासाठी एक जागा शिल्लक आहे इथे ओपनमध्ये, आणि OBC मध्ये एक जागा आहे. अशा टोटल 2 जागा कशासाठी आहेत, PWD candidate म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी. या ठिकाणी डिसेबिलिटीची जी कंडिशन आहे ही मोर दॅन 40% डिसेबल पाहिजे, है ना. ॲटलिस्ट तुमच्याकडे ते सर्टिफिकेट तरी पाहिजे की 40%पेक्षा जास्त अपंगत्व आहे, है ना. ओके, त्यानंतर आहे डिफेन्स. DEF म्हणजे काय तर डिफेन्स म्हणजे ज्या मुलाचे आई किंवा वडील किंवा दोघंही, है ना, आई और वडील किंवा दोघंही जर डिफेन्समध्ये असेल, डिफेन्समध्ये म्हणजे जसं मिलिटरी, है ना, तर डिफेन्स मध्ये जर असतील ते मुलं तर त्यांच्यासाठी पण जागा रिझर्व आहेत 2, त्यातली एक आहे जनरलमध्ये, OBCमध्ये. अशा टोटल किती झाल्या जागा, 2 2 4, ऑर्फनची 1 5 आणि या 55 60, अशा टोटल झाल्या 60 जागा. ओके, आता याच्या व्यतिरिक्त असतात बघा 3 जागा ज्या आहेत टॉपच्या TFWS साठी असतात. आता TFWS म्हणजे नेमकं काय, लक्ष द्या. TFWS म्हणजे tuition fee waiver scheme. Tuition fee waiver scheme ही स्कीम जी आहे ही फॉर्म भरताना मुलींनी याला येस करायचं नाही आहे. SC category, ST category, SBC, ठीक आहे, VJNT या कॅटेगरीने सुद्धा याला TFWSला येस करायचं नाही. आता TFWS म्हणजे काय तर ट्युशन फी वेवर स्कीम. कारण मी जे आता सांगितलं मुली plus SC category, ST category, VJ, NT B, C, D ह्या कॅटेगरी आणि असते SBC category, है ना, SCBC नाही SBC, ओके, तर SBC कॅटेगरीचे जे मुलं आहेत आणि ह्या ज्या कॅटेगरी सांगितल्या यांना ट्युशन फी नसतेच ऑलरेडी, है ना. तुम्ही जर TFWSमधून नंबर लावला तर तुम्हाला TFWSचे बेनिफिट मिळतील, ना की तुमच्या कॅटेगरीचे. त्यामुळे TFWSसाठी यस कोणी करायचं आहे? फक्त जे विद्यार्थी ओपन आहेत, ओपन कॅटेगरीचे आहेत, OBC कॅटेगरीचे आहेत किंवा SEBC कॅटेगरीचे आहेत, फक्त एवढ्याच मुलांनी काय करायचं आहे, TFWSला यस करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जर यस केलं असेल, एखाद्या विद्यार्थ्यांना किंवा मुलींना SC कॅटेगरीच्या मुलांना जर चुकून TFWSला यस केलं असेल तरी घाबरून जायची गरज नाही आहे. ऑप्शन टाकताना तुम्ही टीवाला ऑप्शन टाकायचा नाही फक्त. ओके, आणि ज्या विद्यार्थी ओपन कॅटेगरी, OBC आणि SEBC कॅटेगरीचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी स्टार्टिंगचे जे सुरुवातीचे ऑप्शन आहेत ते सगळे TFWSवाले टाकायचे. TFWSमध्ये जर नंबर लागला तर तुमची ट्युशन फी माफ होते. आणि जनरली जर समजा एखाद्या कॉलेजची 1 लाख रुपये फीस असेल तर त्या कॉलेजची जवळपास 90,000 रुपये जे आहे ते ट्युशन फी असते, है ना. 80 ते 90,000 रुपये काय असते, ट्युशन फी असते आणि उरलेली जी आहे ती तुमची डेव्हलपमेंट फी असते. ओके, आता हे झालं याचं किती जागा आहेत याच्या, तर 60च्या 10%, 60च्या सॉरी TFWSच्या 3 जागा आहेत. आणि नंतर राहिला प्रश्न EWS. आता याला म्हणतो इकॉनॉमिकल वीकर सेक्शन. EWS जे सेक्शन आहे तर त्याच्या 6 जागा असतात, म्हणजे प्रत्येक इंटेक जे आहे इंटेकच्या 10% जागा, म्हणजे 60च्या 10% किती झाल्या, 6 जागा ह्या EWS कॅन्डिडेटसाठी असतात. आता EWS कॅन्डिडेटची खासियत अशी आहे की त्याच्यामध्ये फक्त EWSवालेच अप्लाय करू शकतात. सपोज या मागच्या वर्षी जे 6 जागा होत्या, 6 जागापैकी जर 4च जागा भरल्या गेल्या मागच्या वर्षी, तर यावर्षी उरलेल्या त्या 2 जागा प्लस या 6 अशा 8 जागा तुम्हाला EWSमधून भरता येतात, है ना. हां, तर अशा पद्धतीनं तुमच्या प्रत्येक सीटचं जे आहे ते डिस्ट्रीब्युशन असतं. I hope तुम्हाला समजलं असेल, है ना. आता याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तसेच व्हॉट्सअप ग्रुप BE first इयरची link description बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तसेच जर कोणाला सायबर सिक्युरिटीमध्ये BSc करायची असेल, ज्या विद्यार्थ्याला CETमध्ये कमी मार्क्स मिळाले असतील, आता जर तुमच्या परिचयाचा मित्र वगैरे असेल तर त्याला तुम्ही रेफर करू शकता. कारण CETची ग्रुपिंग जरी झाली नसेल किंवा CETच्या 12वी सायन्समध्ये जर मॅथ विषय नसला तरीही असे विद्यार्थी एलिजिबल आहेत फॉर सायबर सिक्युरिटी BSc कोर्ससाठी. 3 वर्षामध्ये तुमची डिग्री होणार आहे. ॲफिलिएटेड विथ पुणे युनिव्हर्सिटी आहे, ठीक आहे. या SCTचे मान्यता मिळालेलं आहे. तर कॉलेज वगैरे चांगलं आहे सगळं, पुण्यामध्ये लोकेशन आहे त्याचं, ठीक आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही Join करू शकता. ठीक आहे, आणि मला मेसेज करा, त्या व्हॉट्सअप ग्रुपचा ॲडमिनमध्ये माझा नंबर भेटेल, तर सायबर सिक्युरिटी म्हणून तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला त्याची डिटेल वगैरे पाठवून देईल. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. आता हे झालं जनरली वॅकन्सी सीट मॅट्रिक्स बघायचा कसा. आता वॅकन्सी सीट मॅट्रिक्स तर बघितला, पण आता काय करायचं आहे तुम्हाला पुढे उद्यापासून ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत, है ना. तर कॉलेजेसचे नावं कसे टाकायचे काय, त्याची पूर्ण डिटेल प्रोसिजर जे आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बनवून सांगेल, जेव्हा तुमचे ऑप्शन फॉर्म सुरू होईल तेव्हा. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.